हे माझंच शेत आहे. माझ्या शेतामध्ये माझ्यावरती पण आभाळ कोसळलंय, आभाळ फाटलंय आणि हा समुद्र माझ्या शेतामध्ये भरलाय. परवा दिवशी मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 51,000 रुपयाची मदत केली. ती मदत केल्यावरती त्याच्यावरती 4-5 बांडगुळांनी खाली कमेंट केला की तुम्ही मदत केली याचा पुरावा काय, दिखावा करण्यासाठी तुम्ही गोष्टी केल्या. त्या व्हिडिओमध्येच पुरावा होता, लाईव्ह पैसे पाठवले होते मी. या व्हिडिओमध्ये पण पुरावा आहे. आणि हे माझं शेत आहे, हे माझं शेत आहे. माझ्यावरती किती आभाळ कोसळलंय तरी मला माझ्या शेतकरी राजाला उभं करायचंय. मी कसाही उभा राहिलो, माझ्यामध्ये तो कणखर बाणा आहे, पण माझा शेतकरी राजा आज उद्ध्वस्त झालाय. एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी गोष्ट केली तर ती जर तुमच्या डोळ्यात खुपत असेल, खपत नसेल, तर मला तुमच्या बुद्धिमत्तेवरती हसावं वाटतंय. आणि अजून एक गोष्ट, राजकारण करायचा प्रश्नच येत नाही. माझा शेतकरी राजा उद्ध्वस्त झालेला असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला राजकारण सुचत असेल तर खूप मोठी शोकांतिका आहे. तुम्ही म्हणता माझे शब्द, माझ्या गोष्टी, अरे काय बोलणार, ही व्यवस्थाच अशी आहे. या व्यवस्थेवरती कितीही आसूड ओढले तरी ती जागी होणारच नाहीये. आणि नका प्रत्येक गोष्टीवरती शंका उपस्थित करू नका, कारण की आम्ही खूप कष्टाने ते पिकवतो आणि ते पिकवलेलं असं पाण्यामध्ये बघताना डोळ्यात पण पाणी येत नाही, कारण आमची आसवं, आमचे डोळे पण कोरडे पडले, त्या डोळ्यांमधून आसवच यायचं बंद झालं. कवर रडणार आणि आम्ही, आणि कवर आम्ही स्वतःला धीर देणार.